हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलं आहे खारे शेंगदाणे. अगदी सोप्या पद्धतीने हे बनवलं आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षातच आले असेल की खारे शेंगदाणे किती क्रंची बनलेले आहे, अगदी कुरकुरीत बनलेले आहे. बघा किती छान झालेले आहे. अगदी भट्टीसारखे हे शेंगदाणे झालेले आहे. खायला तर अप्रतिम झालेलं आहे. घरच्या घरी जर तुम्हाला खारे शेंगदाणे खावंसं वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की खारे शेंगदाणे बनवून बघा, चव तुम्ही विसरणार नाही. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे थोडे लांब लांब साईजचे शेंगदाणे घेतलेले आहे. साधारण 200 ग्राम हे शेंगदाणे आहे. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवायचा आहे. त्यामध्ये ते शेंगदाणे टाकायचे आहे आणि 1 कप पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस ऑन करायचा आहे आणि कुकरला 1 शिट्टी काढून घ्यायची आहे. एकच शिट्टी आपल्याला इथे काढायची आहे, 2 अजिबात नाही काढायचं. एका शिट्टीमध्येच हे शेंगदाणे व्यवस्थितपणे शिजल्या जातात, त्यामुळे इथे एकच विसल आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा एक शिट्टी झालेली आहे. त्यानंतर कुकरचं झाकण मी काढून घेतलं आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला यामधलं पाणी निथळून एका स्वच्छ कापडावर याला टाकून घ्यायचं आहे. इथे मी सुती रुमाल घेतला आहे आणि सर्व शेंगदाणे यावर टाकून घ्यायचे आहे. यामध्ये पाणी अजिबात असता कामा नये. सर्व पाणी निथळूनच कापडावर टाकून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने थोडंसं याला पसरून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हे शेंगदाणे कोरडे व्हायसाठी ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. बघू शकता इथे तुम्ही हे शेंगदाणे कोरडे झाले आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. त्यानंतर 1 वाटी इथे साधारण मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ कमी अधिक होऊ शकतं. त्यानंतर आपण जे शेंगदाणे कोरडे करून घेतले आहे ते टाकायचे आहे. त्याआधी आपल्याला हे मीठ छान गरम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिठाला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मीठ छान गरम झालं पाहिजे. व्यवस्थितपणे असं उलटण्याच्या सहाय्याने याला आपण गरम करणार आहोत मिठाला. त्यानंतर आपण जे कोरडे शेंगदाणे करून घेतले आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान इथे मीठ गरम झालं आहे आणि त्यामध्ये आपण हे कोरडे शेंगदाणे टाकणार आहोत.
मंद आचेवर आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मीठ त्या शेंगदाण्याला चिटकतात, नंतर नंतर आपोआपच जसे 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 शेंगदाणे भाजले जातात तसे तसे ते मीठ अलगद बाजूला होतं शेंगदाण्याच्या. छान खरपूस असं मंद आचेवर आपल्याला साधारण 20 मिनटं भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मधामधात चेक करायचं आहे की शेंगदाणे झाले का. कसं चेक करायचं, एखादा शेंगदाणा घ्यायचा आणि त्याच्यावरचं सालपट निघते का हे बघायचं. त्यावर समजायचं आहे की आपला शेंगदाणा भाजला गेलेला आहे, खारे शेंगदाणे तयार झालेले आहे. व्यवस्थित असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, छान असं मी हलवत राहायचं आहे, परत परत हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे शेंगदाणे भट्टीसारखे भाजून घ्यायचे आहे. बघा किती सोपी पद्धत आहे ना. आणि जर आपल्याला कधी खारे शेंगदाणे खायची इच्छा झाली तर झटपट ही खारे शेंगदाणे बनवू शकतात. छान व्यवस्थित असं खरपूस आपल्याला हे सतत परतवत राहायचं आहे आणि शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. बघा रंग थोडा चेंज झालेला आहे शेंगदाण्याचा, व्यवस्थित असे हे भाजले गेलेले आहे. बघा व्यवस्थित असं भाजले गेलं आहे. इथे बघायचं आहे की शेंगदाणे झाले की नाही, तर चेक करायचं आहे. छान असे कोरडे होतात भाजल्यानंतर, थोडा वेळ झाल्यानंतर छान असे कोरडे पडतात शेंगदाणे. बघा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. बघा इथे मी दाखवत आहे तुम्हाला, याची सालपट अलगद निघत आहे, म्हणजे आपले शेंगदाणे झालेले आहे. लगेचच याला आपण काढून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच हे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. झटपट हे खारे शेंगदाणे तयार झाले आहे. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.